एकशे बत्तीस आमदार निवडून आल्यानंतर भाजपाचा मुख्यमंत्री होणं ही एक स्वाभाविक प्रक्रिया आहे. त्यामध्ये आक्षेप घेण्यासारखं काही नाही. एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा सगळ्यांना वाटत होतं की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेबाहेर राहून काम करण्याचं सांगितलं होतं, पण त्यांना दिल्लीतून आदेश आला की तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून काम करायचं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी पक्षाचा आदेश मानला. महायुतीला प्रचंड बहुमत मिळवून देण्यासाठी त्यांनी रात्रंदिवस काम केलं. त्यामुळे बाकीचे प्रश्न निर्माण होत नाहीत. मागासवर्गीय आणि ओबीसी यांच्या अधिकारांवर गदा येऊ नये म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी सहकार्य केलं, शक्ती मागं उभं केली. त्यामुळे त्यांना काही लोक टार्गेट करतात, याचं कारण तेच आहे असं छगन भुजबळ यांनी सांगितलंय. तर अजित पवार यांनी तीस नोव्हेंबर किंवा एक डिसेंबरला महाराष्ट्राच्या नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होईल असं म्हटलंय.
छूत अछूत हा प्रकार बंद करण्यासाठी प्राणाची बाजी लावून काम केलेलं आहे. दलित, मागासवर्गीय, सवर्ण सगळे एक आहेत. निर्मिकाने ह्या सगळ्यांना सारख्याच प्रमाणात निर्माण केलेलं आहे. त्यामुळे महिला पुरुष सगळ्यांचे अधिकार सारखे आहेत. कोणी दलित नाही, कोणी सवर्ण नाही, आदिवासी वगैरे सर्व जे आहेत त्यांना जगण्याचा अधिकार आहे, त्यांना शिक्षणाचा अधिकार आहे, त्यांना संपत्ती बाळगण्याचा अधिकार आहे, त्यांना राजकारणात भाग घेण्याचा अधिकार आहे, त्यांना नोकरी धंद्यामध्ये स्थान मिळण्याचा अधिकार आहे. कोणी फक्त जातीनं फक्त मोठा आहे म्हणून सर्व संपत्ती, सर्व शिक्षण, सर्व सत्ता त्यांच्याच हातात असेल असं नाही. त्याला पहिल्यांदा जो आहे तोंड फोडलं ते महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी. त्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नंतर अनेक जे आहे समाज पुरुषांनी जे आहे त्याच मार्गावर चालत त्या महाराष्ट्राला पुरोगामी रस्त्यावर आणून सोडलं. आणि देशामध्ये सुद्धा आज आपण पाहतो आहोत की सर्व ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुलांचं, सावित्रीबाई फुलांचं गुणगान होत आहे, त्यांना आदरांजली अर्पण करण्यात येते आहे, त्यांच्या नावाने शाळा उघडल्या जात आहेत, कॉलेज उघडल्या जात आहेत आणि अशा रीतीने त्यांच्या त्या कर्तृत्वाचा सन्मान केला जातो. समाज काम कार्यामध्ये जो जे लोक काम करतात त्यांना सुरुवातीला अशी फार अवहेलना सोसावी लागते, परंतु पुढे जे आहे भविष्यामध्ये हीच माणसं जी आहेत या समाजाची दैवत ठरतात.
यावर्षी आहे. नाशिकमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे बावन्न साली महात्मा ज्योतिराव फुल्यांचा पुतळा बसवलेला आहे. तो जरा थोडासा जो आहे अडचणीच्या ठिकाणी आहे, परंतु आपण महानगरपालिका आणि सर्वांच्या या सहकार्यानं आज या अतिशय महत्त्वाच्या चौकामध्ये या देशातील सर्वात भव्य असे अर्धपुतळे आपण निर्माण केले. आणि म्हणून आपण पाहतो आहोत की इथे आज शेकडो हजारो लोक जे आहेत विद्यार्थी सहित आज त्यांना आदरांजली अर्पण करायला आलेले आहेत. आणि आता आम्ही सुद्धा इथून पुन्हा आता पुण्याकडे रवाना होतो आहोत. कारण पुण्याला सुद्धा अकरा वाजता महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुल्यांच्या वाड्यावर दरवर्षीप्रमाणे आदरांजलीचा कार्यक्रम आहे. आणि समतेच्या कामासाठी ज्यांनी या माध्यमांचा उपयोग करून घेत आहे, मग सिने माध्यम असेल किंवा इतर लेखणी असेल, ते उपयोगात आणून समतेचा प्रसार करणारे नागराज मंजुळे त्यांना आम्ही या समता पुरस्कार आज देतो आहोत. त्या कार्यक्रमासाठी आता आम्ही रवाना होतो आहोत.